आज आपण बनवलेले हे रसगुल्ले पहा, खूप मस्त रसरशीत आणि एकदम मऊसूत, अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे बनवून घेतलेत. ह्यामध्ये आपण सफेद स्टफिंग भरले, त्यामुळे हे रसगुल्ले चवीला अप्रतिम लागतात. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे हे रसगुल्ले आपण फक्त एक वाटी रवा आणि गाजरापासून बनवून घेतलेत. चला तर वेळ न घालवता आपण हे रसरशीत रसगुल्ले बनवून घेऊयात. सगळ्यात आधी आपल्याला ह्यासाठी गाजर लागणार आहेत. इथे मी तीन मोठे फ्रेश गाजर घेतले आहेत. आपल्याला ह्या गाजरांना स्वच्छ धुवून सालं काढून कापून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण गाजर छान कापून घेतलेत. आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत, त्यामुळे मिक्सरला चांगले वाटले जातील असे तुकडे करून घ्यायचे. आता हे गाजराचे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्याचसोबत घेऊयात अर्धी वाटी दूध. गरम करून थंड केलेलं दूध घ्यायचं आहे. दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. तर हे बघा, आपण हे वाटून घेतलेत. मस्त मऊसर पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपण हे शिजवून घेऊयात. गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक चमचा तूप घेऊयात आणि यामध्ये बनवून घेतलेली गाजराची पेस्ट ॲड करूयात. ह्यामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध काहीच न घालता हे छान शिजवून घ्यायचं आहे. गाजर मिक्सरला लावून बारीक केल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुपामध्ये साधारण मिनिटभर परतल्यावर ह्यावरती झाकण ठेवून हे तीन ते चार मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. गाजर शिजेपर्यंत खोलगट पॅनमध्ये एका साईडला दोन वाटी साखर घेऊयात आणि दोन वाटी पाणी घेऊयात. साखर पाण्यामध्ये छान विरघळवून घ्यायची आहे. ही बघा, साखर छान विरघळली आहे आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. पण आपल्याला अजून हे साखरेचं पाणी मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला हे साखरेचं पाणी दाटसर करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे साखरेचं पाणी पाच मिनिटं शिजवून घेतलंय, छान दाटसर बनलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे साईडला ठेवूयात. इथे आपण गाजर शिजायला ठेवून पाच मिनिटं झाली आहेत. मी हे अधूनमधून ढवळून छान शिजवून घेतलंय. आता यामध्ये एक वाटी रवा ॲड करूयात. मी हा जाडा रवा घेते, तुमच्याकडे जाडा बारीक कोणताही रवा असेल तर तो वापरू शकता. फक्त लापशीचा रवा घ्यायचा नाही, कारण तो ह्या रव्यापेक्षा खूप जाड असतो आणि लगेच शिजणार सुद्धा नाही. आता रवा ॲड केल्यावर त्याच सेम वाटीने दोन वाटी दूध घेऊयात. इथे सुद्धा आपल्याला गरम करून थंड केलेलं दूध घ्यायचं आहे. जेवढा आपण रवा घेतोय त्याच्या दुप्पट आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करून रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मंद आचेवरती सतत ढवळत रवा छान शिजवून घेऊयात. फास्ट गॅसवरती मिश्रण ढवळायचं नाही, कारण फास्ट गॅसवरती रवा लवकर घट्ट होईल आणि शिजणार नाही, म्हणून मंद आचेवरती शिजवून घेऊयात.
तर हे बघा, आता तीन मिनिटं झाली आहेत, रवा शिजत आलाय आणि घट्टसुद्धा होत चाललाय. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. आता छान मिक्स करून घेऊयात. रवा अजूनही सैल आहे, आपल्याला हा छान घट्ट करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण स्टफिंग भरून ह्याचे गोळे बनवून घेणार आहोत, म्हणून आपल्याला हे अजून घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, रवा ॲड केल्यानंतर पूर्ण सहा मिनिटं झाली आहेत, मिश्रण छान घट्ट झालंय आणि पॅनपासून सेपरेट होतंय. आता हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तर हे बघा, आपण हे मिश्रण ह्या भांड्यात काढून थंड करून घेऊयात. मिश्रण थंड होईपर्यंत आपण रसगुल्ल्यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. खोबरं आपल्याला पाणी किंवा दूध काहीच न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे छान बारीक वाटून घेतलंय. ह्या पद्धतीने छान बारीक करून घेतलंय. आता पॅनमध्ये बारीक केलेलं खोबरं घेऊयात. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. आता यामध्ये अर्धी वाटी दूध पावडर घेऊयात आणि अर्धी वाटी दूध घेऊयात आणि त्याचसोबत अर्धा चमचा तूप घेऊयात. सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपण हे मिश्रण सतत ढवळून घट्ट करून घेऊयात. तर हे बघा, साधारण चार मिनिटातच हे घट्ट झालंय आणि पॅनपासून सेपरेट सुद्धा होऊ लागलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे एका भांड्यात काढून घेऊयात. आपण जे स्टफिंग बनवून घेतलंय ते थंड सुद्धा करून घेतलंय. ह्याचे आपल्याला लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. गाजराच्या गोळ्यांपेक्षा हे गोळे लहान असायला पाहिजेत. हे बघा, ह्या पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लहान लहान गोळे बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेतलेत. इथे आपलं गाजराचं मिश्रण सुद्धा थंड झालंय. आता ह्याचे गोळे बनवून घेऊयात. मिश्रण हाताला चिकटू नये म्हणून हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि आता थोडं थोडं मिश्रण घेऊन गोळा बनवून घ्यायचा आणि मोदकाला पारी करतो तशी पारी बनवून घ्यायची. आणि आपण जे सारण बनवून घेतलंय त्याचा गोळा ह्यामध्ये घेऊन सगळ्या बाजूने हे बंद करायचं. असं ह्या पद्धतीने बंद करून गोल करायचा आणि असं फ्लॅट करून घ्यायचं. तुम्ही आवडीनुसार गोल आकारात किंवा सिलेंडर शेपमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता, पण फ्लॅट केल्यामुळे हे साखरेच्या पाकात लवकर मुरतं, म्हणून मी असं फ्लॅट करून घेते. आपण शिल्लक मिश्रणाचे असेच रसगुल्ले बनवून घेऊयात.
हे बघा, आपण मस्त असे रसगुल्ले शेप देऊन तयार केलेत. आता हे फ्राय करून घेऊयात. कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल खूप जास्त घ्यायचं नाहीये, जेवढे रसगुल्ले बुडतील तेवढंच तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावरतीच हे गोळे तेलात सोडायचे. जर तेलाचं तापमान कमी असेल तर हे तेलात विरघळू शकतात, म्हणून तेल चांगलं गरम झाल्यावरती गोळे तेलात सोडून फ्राय करून घ्यायचे. आपल्याला चांगले हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण रवा आणि गाजर आपण आधीच शिजवून घेतलेत. फक्त बाहेरचं आवरण हलकं कडक होण्यासाठी आपण फ्राय करून घेतोय. साधारण मिनिटभरातच हे परतून घेऊयात. पुन्हा दुसऱ्या साईडने हे चेक करूयात. दुसऱ्या साईडने सुद्धा छान फ्राय झालेत. आता काढून घेऊयात. तर अगदी तिसऱ्या मिनिटातच आपण हे कढईमधून काढून घेतलेत. बाकीचे रसगुल्ले सुद्धा असेच बनवून घेऊयात. आता आपण जे साखरेचं पाणी बनवून घेतलंय ते थंड झालंय. पुन्हा आपण ते अर्धा मिनिट हाय फ्लेमवरती गरम करून घेऊयात. रसगुल्ले पाकात टाकताना पाक थोडा गरम करून घ्यायचा, म्हणजे लवकर पाक रसगुल्ल्यामध्ये मुरतो. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. हे बघा, आपण हे अर्धा मिनिट पाक गरम करून घेतलाय. गॅस बंद करूयात आणि रसगुल्ले पाकात सोडूयात. इथे पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपण गॅस पूर्णपणे बंद केलाय आणि रसगुल्ले पाकात सोडतोय. हे रसगुल्ले पंधरा ते वीस मिनिटात चांगले मुरतात. तर हे बघा, आपण मस्त असे रसरशीत मऊसूत गाजराचे रसगुल्ले बनवून घेतलेत. गाजराचा हलवा तर नेहमी बनवतो, एकदा रसगुल्ले नक्की बनवून पहा, खूप छान लागतात टेस्टला. आतमधल्या सारणामुळे हे खूप चविष्ट लागतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.